नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गेवराई तालुक्यात शेडमध्ये चालू असलेल्या पत्त्याच्या कलबवर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने मोठी कारवाई केली असून या कारवाईत लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दहा आरोपींना बेड्या घातल्या आहेत. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बाळगड यांनी पदभार स्वीकारताच सर्व ठाणेदारांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याच्या कडक सूचना दिलेल्या आहेत. याच आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत गेवराई तालुक्यातील पांढरवाडी शिवारात हॉटेल तोरणच्या पाठीमागील पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा चालू असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी सापळा रचून छापा मारला असता त्या ठिकाणी दहा आरोपींसह चार लाख अठरा हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.